नमस्कार, मोठी बातमी समोर येते. बापरे, चक्क जिवंत भूत अवतरले, पहा कुठे व कसे. नाझरा फेस्टिवल तर्फे जिवंत भूतांचा देखाव्यास अलोट गर्दी. नवरात्र उत्सवानिमित्त नाझरा फेस्टिवल तर्फे दुर्गा मातेसमोर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून भूतांच्या जिवंत देखाव्यास नागरिकांची अलोट गर्दी वाढत आहे, असे अध्यक्ष दादासो हरिहर यांनी सांगितले. मंडळातर्फे दुर्गामातेसमोर वक्तव्य, सामान्य ज्ञान, स्लो सायकल, रांगोळी इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामध्ये साक्षी बाबर, पूनम सोनार, वेदिका दबदबे, समृद्धी तोरणे, ईश्वरी रायचुरे, राही देशपांडे, तन्वी अल्दर, अनुष्का किशोरी, शिवाज्ञा असावरी, दिव्या यांनी वक्तव्य स्पर्धेत यश मिळवले. तर भाग्यश्री काळे, जान्हवी अदाटे, प्रसाद अल्दर, कार्तिक अल्दर, ओमकार भंडारे, सानिया शेख यांनी सामान्य ज्ञान स्पर्धेत यश मिळवले. तर स्लो मोशन सायकलमध्ये आदित्य जाधव, काळेश्वर हरिहर, भैया जाधव, कार्तिकी थोरात, वेदांत जाधव, राजनंदिनी हरिहर यांनी यश प्राप्त केले व रांगोळी स्पर्धेत लहान गटात अवनी देशपांडे, तेजश्री टिंगळे, समीक्षा अडसुळे, आराध्य अडसुळे, प्राजक्ता भंडारे, तर मोठ्या गटात माधुरी सुतार, श्याम बाला सुतार, मयुरी थोरात, श्रेया हरिहर, सोनाली माने यांनी यश प्राप्त केले. यावेळी मंडळातील सर्व कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.